नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर रुपाली चाकणकर यांनी केलेल्या अपशब्द वक्तव्याचा आज अकोल्यात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या महिला कार्यकर्ता आक्रमक झाल्या असून त्यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने निषेध नोंदवला आहे. महिलांनी साडीवर निवेदन लिहून ते जिल्हाधिकाऱ्यांमार्फत गृहमंत्र्यांना पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. या अनोख्या आंदोलनाद्वारे रुपाली चाकणकर यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणीही करण्यात आली आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.
आमची मागणी असं आहे की रुपालीताई चाकणकर ह्या महिला आयोगाच्या म्हणजे अध्यक्ष असल्यानंतरही त्यांना एका महिलेबद्दल सहानुभूती नाही आहे आणि डॉक्टर संपदा मुंडेबद्दल त्यांनी जे अपशब्द वापरले आहेत त्यांच्याबद्दल आमच्या मनात हा खूप रोष आहे. त्यांच्या वतीने आम्ही हा निषेध जाहीर करायसाठी आज साडीवर आम्ही आंदोलन करत आहोत, निवेदन देतो.